नमस्कार. पुष्कळ विद्यार्थ्यांचा असा प्रश्न आहे की सर, मला एटी सेवन पर्सेंट आहेत, मला I T मिळेल का, मला कम्प्युटर मिळेल का, मला सिव्हिल मिळालं आहे परंतु मला I teach पाहिजे आहे किंवा मला अमुक एक कॉलेज पाहिजे आहे, मला प्रायव्हेट कॉलेज मिळालं आहे. बघा, तुम्ही मला हा प्रश्न विचारल्यानंतर मी तुम्हाला फक्त एवढंच सांगेल की तुम्ही प्रयत्न करा, कारण तुम्हाला ॲक्च्युली कोणता कोर्स किंवा कोणतं कॉलेज मिळेलच असं हंड्रेड पर्सेंट शुअर कोणीही सांगू शकत नाही, कारण ही सिस्टम सर्व ऑनलाईन आहे. या सिस्टमचं फक्त एकच तत्त्व आहे, ज्याचे मार्क्स जास्त त्याला ती सीट जाणार. सरकारी कॉलेजमध्ये पुन्हा सांगतो, ज्याचे मार्क्स जास्त त्यालाच ती सीट जाणार. प्रायव्हेट कॉलेजमध्ये मॅनेजमेंट कोटा असू शकतो, तुम्ही ऑफलाईन ॲडमिशन करू शकतात, परंतु सरकारी कॉलेजमध्ये असं होत नाही. पुढची गोष्ट, प्रत्येक कोर्सला स्कोप आहे. आपण सर्वजण फक्त computer I T, computer I T, A I असंच काहीतरी घेऊन चाललेलो आहोत, परंतु प्रत्येक कोर्सचं तत्त्व असतं, जर तुम्हाला त्या कोर्सचं नॉलेज असेल, खूप सारे स्किल्स असतील, तुम्ही फिजिकली आणि मेंटली फिट असाल, तर कोणत्याही कोर्स केल्यानंतर तुमचं करिअर चांगलं होणार आहे, पैशांची बरसात होणार आहे. मी अनुभवातनं सांगतोय तुम्हाला. मी इंग्रजी भाषेचा विद्यार्थी आहे, तरी पण एका इंजिनिअरिंग कॉलेजला मी शिकवत आहे M P S C clear करून. सो तुम्ही तुमच्या विषयाचे किंवा कोर्सचे किती चांगलं नॉलेज आहे त्याच्यावर सर्व डिपेंड करत आहे, त्याच्यामुळे तुम्ही टेन्शन घेऊ नका. आता पुढच्या राऊंडला, कॅप राऊंड दोनला मला लागेल का, या प्रश्नाचं उत्तर बघा. कॅप राऊंड दोनला जर तुम्हाला जायचं असेल तर सरळ सरळ तुम्ही हजार रुपये भरून बेटरमेंट करा, कारण तुम्हाला जी कॅप राऊंड वनची जी सीट लागलेली आहे ती तुमच्या हातात तेव्हाच राहील जेव्हा तुम्ही हजार रुपये पे करून सेल्फ व्हेरीफाय करून not freeze किंवा बेटरमेंट कराल. आणि बेटरमेंट जर का तुम्ही केलं असेल हजार रुपये देऊन तर तुम्ही बिनधास्त राहता, कारण कॅप टूला जर का तुम्हाला दुसरं कॉलेज किंवा चांगला कोर्स मिळाला तरच तुमच्या हातातलं कॉलेज आणि कोर्स निघून जातो. जर नाही मिळालं कॅप टू किंवा कॅप थ्रीमध्ये तर तुम्ही बेटरमेंट करून हजार रुपये भरल्याचा फायदा असा होतो की कॅप राऊंड वनमध्ये तुम्हाला लागलेली सीट तुमच्या हातून जात नाही. त्यामुळे प्रयत्न करा, शेवटपर्यंत प्रयत्न करा, ॲडमिशन घेण्याची घाई करू नका, परंतु बेटरमेंट किंवा not freeze करणं गरजेचं आहे. आणि ज्यांना काहीच लागलेलं नाही कॅप राऊंड वनमध्ये त्यांनी कॅप राऊंड टू भरा. कॅप राऊंड टूची तारीख वगैरे मी सगळं व्यवस्थित सांगणार, ठीक आहे. सो लागलेलं नसेल शांत राहा, कॅप राऊंड टूचा ऑप्शन फॉर्म आपण भरू. ज्यांना लागलेलं आहे त्यांनी बेटरमेंट करा जर ॲडमिशन घ्यायचं नसेल तर, आणि ज्यांना एक नंबरचा ऑप्शन भेटलेला आहे किंवा ज्यांनी फ्रीज ऑप्शन निवडलेला आहे त्यांनी सहा ऑगस्टच्या आत ॲडमिशन घ्या. Good luck.